यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंकित विशाखा महिला लोकसंचलित साधन केंद्र सोलापूरद्वारा अभ्यास केंद्र क्रमांक पासष्ट एकशे पस्तीस भाई छन्नुहिंह चंदेले समाजकार्य महाविद्यालय सोलापूर वृत्तपत्र विद्या व जनसंज्ञापन व पदविका विभाग वृत्तपत्र विद्या व जनसंज्ञापन पदविका विभाग सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस पत्रकारिता कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम रविवार दिनांक तेरा एप्रिल रोजी इंद्रप्रस्थ मंगल कार्यालय, रेल्वे लाईन, सोलापूर येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे पुणे विभागीय केंद्राचे विभागीय संचालक डॉक्टर विश्वास भास्करराव गायकवाड यांची उपस्थिती होती. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भाई छन्नुहिंह चंदेले स्मृती केंद्राचे विश्वस्त डॉक्टर रोझा चंदेल पाराशर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमास यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक पुणे विभागीय केंद्र संचालक डॉक्टर विश्वास भास्करराव गायकवाड, भाई छन्नुहिंह चंदेले स्मृती केंद्राचे विश्वस्त डॉक्टर रोझा चंदेल पाराशर, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक पुणे विभागीय केंद्र कक्ष अधिकारी संतोष वामन, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक पुणे विभागीय केंद्र सहाय्यक प्रदीप गायकवाड, दैनिक दिव्य मराठीचे उपसंपादक विजयकुमार गायकवाड, मनोज पाल, प्राध्यापक ॲडव्होकेट अरविंद देडे, ॲडव्होकेट स्नेहल शिवपूजे, पर्यावरण दूत डॉक्टर मनोज देवकर, भाई छन्नुहिंह चंदेले समाजकार्य महाविद्यालय सोलापूर केंद्र प्रमुख प्राचार्य सिद्धार्थ गायकवाड, भाऊ छन भाई छन्नुहिंह चंदेले समाजकार्य महाविद्यालय सोलापूर विभाग प्रमुख विजयकुमार लोंढे या मान्यवरांच्या उपस्थितीत महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मंचावरील संद सर्व मान्यवरांचे भाई छन्नुहिंह चंदेले समाजकार्य महाविद्यालय सोलापूर यांच्याकडून यथो यथोचित सत्कार सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व मंचावरील मान्यवरांनी आपापले मनोगत व्यक्त केले. पत्रकारिता कार्यशाळेला उपस्थित असलेल्या पत्रकारिता अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या नूतन पत्रकार बांधवांनी मनोगत व्यक्त केले. वृत्तपत्रविद्या व जनसंज्ञापन पदविका अभ्यासक्रमास प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे भाई छन्नुहिंह चंदेले समाजकार्य महाविद्यालय सोलापूर यांच्याकडून ट्रॉफी व प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. पत्रकारिता कार्यशाळा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भाई छन्नुहिंह चंदेले समाजकार्य महाविद्यालय सोलापूर केंद्र प्रमुख प्राचार्य सिद्धार्थ गायकवाड, केंद्र संयोजक सचिव मनीषा पाटील, विभाग प्रमुख प्राध्यापक विजयकुमार लोंढे, विशाल पाटील, त्याचबरोबर भाई छन्नुहिंह चंदेले समाजकार्य महाविद्यालय सोलापूर वृत्तपत्र व जनसंज्ञापन पदविका विभागातील पत्रकारितेसाठी प्रवेश घेतलेले सर्व विद्यार्थ्यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंजली काकडे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अशोक मरडे यांनी केले, तर संविधान प्रास्ताविकेचे वाचन संतोष पवार यांनी केले. आभार सुभाष माने यांनी मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.